मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. मोठी खुशखबर, या कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती व कुटुंब निवृत्ती वेतनात होणार बंपर वाढ. या संदर्भाने स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, पेन्शन धारकांना दिलासा देणारी मोठी बातमी. कुटुंब निवृत्ती वेतन व कर्मचारी निवृत्ती वेतन होणार 20 ते 50% वाढ पर्यंत वाढ. या संदर्भाने शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. राज्य शासकीय निवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सातव्या वेतन आयोगानुसार निश्चित झालेल्या मूळ वेतनात व कुटुंब निवृत्ती वेतनात दिनांक 1 जानेवारी 2019 पासून सुधारित वाढ लागू करण्यात येणार आहे. शासनाने असा ही आदेश निर्गमित केला आहे किंवा दिला आहे. तर सदर दर हे 1 जानेवारी 2024 पासून निर्धारित करण्यात येईल. निवृत्ती वेतनात वाढ या संदर्भात माहिती पाहूया. सदर लाभ केवळ 1 जानेवारी 2024 पासून लागू राहील. तत्पूर्वी वयोमानानुसार वाढीव वेतन घेत असलेल्या निवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सुधारित दरानुसार फरकाची रक्कम आणू नये किंवा अनुज्ञेय राहणार नाहीत आणि मिळणार नाही. सदरील निर्णयामुळे प्रत्येक वैयक्तिक प्रकरणी देय होणाऱ्या निवृत्ती वेतनवाढीच्या रकमेची परिगणना करण्याची जबाबदारी निवृत्ती वेतन संवितरण अधिकारी यांची राहील. म्हणजेच यथास्थितीनुसार योग्य निर्णय घेण्यात येणार आहे. अधिदान व लेखा अधिकारी, मुंबई कोषागार अधिकारी यांच्यावर राहणार आहेत. पेन्शन स्कीमचा नवीन तक्ता. 1, वय वर्ष 80 ते 85, मूळ वेतन निवृत्ती वेतनात 20% वाढ होणार आहे. 2, वय वर्ष 85 ते 90, मूळ वेतन 30% वाढ होणार आहे. वय वर्ष 90 ते 95, मूळ वेतनात 40% वाढ. 4, वय 95 ते 100 मूळ वेतनात 50% वाढ. वय वर्ष 100 पेक्षा जास्त मूळ वेतनात 50% वाढ. आणि सदरील या चा लाभ कोणाला मिळणार आहे ते लाभार्थी पाहूया. शासनाने यासाठी असाही आदेश दिला आहे की ज्यांना निवृत्ती वेतन योजना लागू केली आहे अशा मान्यता प्राप्त व अनुदानित शैक्षणिक संस्था, कृषीत्तर विद्यापीठ व त्याशी संलग्नित असलेल्या अशासकीय महाविद्यालयांना व कृषी विद्यापीठ आणि यामधून सेवानिवृत्त झालेल्या 80 वर्ष व त्यावरील निवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्तीधारक यांना हा नियम लागू राहील. कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना पण लाभ मिळेल. महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम 1961 सन 1962च्या महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 5 च्या कलम 248 परंतु का नव्हे प्रदान करण्याचे अधिकार त्यासंबंधी इतर सर्व अधिकार यांचा वापर करून शासन असा आदेश देते की वरील निर्णय जिल्हा परिषद मधून सेवानिवृत्त झालेल्या 80 वर्षे व त्यावरील निवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना लागू राहील. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.